नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुलिस भरती दोन हजार पंचवीस ची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं मी इथं स्वागत करतो. मित्रांनो, सामान्य ज्ञान या विषयामध्ये आपण आधुनिक भारताचा इतिहास पाहत आहोत. मित्रांनो, आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये अनेक व्यक्तींना अनेक टोपण नावांनी ओळखलं जायचं. आजही आपण त्या व्यक्तींना त्यांच्या खऱ्या नावापेक्षा टोपण नावानं ओळखतो. मग अशा टोपण नावांवर देखील तुमच्या PYQs मध्ये क्वेश्चन आलेले आहेत. त्या टोपण नावांवर आधारित जो टॉपिक आहे तो आज आपण घेणार आहोत. असे क्वेश्चन्स आलेले आहेत, ते महत्वाचे आहेत आणि ही टोपण नावे तुम्हाला पुन्हा एकदा विचारली जाऊ देखील शकतात. चला मग आपण पहिल्या क्वेश्चनकडे जाऊया. पहिला क्वेश्चन काय आहे बघूया चला. हा मित्रांनो, हा पहिला क्वेश्चन बघा. भारतीय असंतोषाचे जनक खालीलपैकी कुणाला म्हणतात? बघा, भारतीय असंतोषाचे जनक, आपला असंतोष सर्वात अगोदर इंग्रजांच्या समोर ज्यांनी मांडलाय त्यांना भारतीय असंतोषाचे जनक म्हणतात. आणि ते कोण आहेत खालीलपैकी? महात्मा गांधी, दादोबा पांडुरंग तर्खडकर, बाबा पद्मनजी की गोपाळ गणेश आगरकर? बघा चारही पर्याय बघा. पहिला पर्याय महात्मा गांधी, दुसरा पर्याय दादोबा पांडुरंग तर्खडकर, तिसरा पर्याय बाबा पद्मनजी आणि गोपाळ गणेश आगरकर. मित्रांनो, एकही पर्यायामध्ये या प्रश्नाचं उत्तर नाही. तर इथं पाहिजे होतं लोकमान्य टिळक, एक तरी पर्याय पाहिजे होता लोकमान्य टिळक. तर लोकमान्य टिळकांना भारतीय असंतोषाचे जनक म्हणतात. पहा, आपले जे लोकमान्य टिळक आहेत त्यांना भारतीय असंतोषाचे जनक म्हणतात. म्हणून हा पर्याय, चौथा पर्याय अचूक उत्तर आहे. तर हे उत्तर लक्षात ठेवा, कोण? लोकमान्य टिळक. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. प्रश्न क्रमांक आपण दोन बघूया. काय आहे प्रश्न क्रमांक दोन बघा. मित्रांनो, हा क्वेश्चन बघा, प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग म्हणून कोणास ओळखतात? बघा, महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग म्हणून कोणास ओळखतात? पहिला पर्याय महात्मा फुले, दुसरा पर्याय पांडुरंग, बघा दादोबा पांडुरंग तर्खडकर, तिसरा पर्याय बाबा पद्मनजी आणि चौथा आणि शेवटचा पर्याय आहे गो ग आगरकर. तर यापैकी कोणाला आपल्या महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग म्हणतात? दादोबा पांडुरंगना नाही. दादोबा पांडुरंग म्हणजे कोण? दादोबा पांडुरंग तर्खडकर हे नाहीत पर्याय. बाबा पद्मनजी हा देखील चुकीचा पर्याय. गो ग आगरकर म्हणजे गोपाळ गणेश आगरकर हा पण चुकीचा पर्याय. अचूक पर्याय महात्मा फुले. महात्मा ज्योतिबा फुलेंना महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग म्हणून ओळखलं जातं. चला, ही टोपण नावे लक्षात ठेवा, अतिशय महत्वाची नावे आहेत. आता याच्यानंतरच्या क्वेश्चनकडे आपण जाऊया. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक तीन सगळ्यांनी वाचा. काय आहे प्रश्न क्रमांक तीन? महाराष्ट्राचे आद्य क्रांतिकारक म्हणून कोणास ओळखतात?
पहिला पर्याय राजाराम मोहन राय, दुसरा पर्याय दादाभाई नौरोजी, तिसरा पर्याय विनायक दामोदर सावरकर आणि चौथा पर्याय वासुदेव बळवंत फडके. पहा, महाराष्ट्राचे सशस्त्र क्रांतिकारक किंवा आद्य क्रांतिकारक म्हणून वासुदेव बळवंत फडकेंना ओळखलं जातं. राजाराम मोहन राय महाराष्ट्राचे नाहीतच, दादाभाई नौरोजी हा पर्याय चुकीचा आहे, विदा सावरकर हा देखील पर्याय चुकीचा आहे. अचूक पर्याय आहे वासुदेव बळवंत फडके यांना महाराष्ट्राचे आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखतात. चला याच्यानंतरच्या पुढे याच्या पुढील क्वेश्चनकडे जाऊया, याच्यानंतरच्या प्रश्नाकडे जाऊया. काय आहे प्रश्न बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक चार बघा. आधुनिक भारताचे जनक म्हणून खालीलपैकी कुणाला ओळखतात? खालीलपैकी कुणाला आधुनिक भारताचे जनक म्हणतात? तर बघा, पहिला पर्याय महात्मा फुले, दुसरा पर्याय न्यायमूर्ती रानडे, तिसरा पर्याय दादोबा तर्खडकर, चौथा पर्याय राजाराम मोहन राय. तर बघा, महात्मा फुले चुकीचा पर्याय, न्यायमूर्ती गोविंद रानडे, महादेव गोविंद रानडे चुकीचा पर्याय, दादोबा तर्खडकर हा पण चुकीचा पर्याय. अचूक पर्याय आहे राजा राम मोहन राय. बघा, या आधीच्या तिन्ही पर्यायांना जर तुम्ही पाहिलात तर यापैकी कोणालाही आधुनिक भारताचे जनक म्हणत नाहीत, तर राजाराम मोहन राय यांना आधुनिक भारताचे काय म्हणतात? जनक म्हणतात. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. क्वेश्चन क्रमांक पाच बघूया आपण. मित्रांनो, सर्वांनी प्रश्न क्रमांक पाच वाचा. भारताचे लोह पुरुष कुणास म्हणतात? बघा, खालीपैकी कुणास भारताचे लोह पुरुष म्हणून ओळखतात, आयर्न मॅन म्हणून ओळखतात? सरदार वल्लभभाई पटेल पहिला पर्याय, दुसरा पर्याय महात्मा गांधी, तिसरा पर्याय दादाभाई नौरोजी आणि शेवटचा पर्याय पंडित नेहरू. मग सांगा यापैकी करेक्ट उत्तर कोणतं आहे? तर बघा, महात्मा गांधी नाही, दादाभाई नौरोजी नाही, पंडित नेहरू देखील नाही. म्हणजे पहिला पर्याय अचूक उत्तर आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचे लोहपुरुष असे म्हणतात, संबोधतात. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. मित्रांनो, प्रश्न क्रमांक सहा सगळ्यांनी वाचा. काय आहे प्रश्न? सरहद गांधी या नावाने कोणास ओळखतात? खालीपैकी कोणाला सरहद गांधी असे म्हणून ओळखतात? पहिला पर्याय शेख मुजीबुर रहमान, दुसरा पर्याय दादाभाई नौरोजी, तिसरा पर्याय खान अब्दुल गफार खान, चौथा पर्याय मौलाना आझाद. तर बघा, पहिला पर्याय चुकीचा आहे, दुसरा पर्याय चुकीचा आहे, तिसरा पर्याय बघूया आपण काय आहे, तो चौथा पर्याय पण चुकीचा आहे. म्हणजे याचा अर्थ बघा, शेख मुजीबुर रहमान नाही, दादाभाई नौरोजी नाही, मौलाना आझाद नाही, तर खान अब्दुल गफार खान हे जे आहेत यांना सरहद गांधी म्हणून ओळखलं जातं. चला याच्यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया.
मित्रांनो, हा प्रश्न वाचा सगळ्यांनी. भारताचे जलपुरुष म्हणून कोणास ओळखतात? खालीलपैकी कुणाला भारताचे जलपुरुष म्हणतात? बघा, पहिला पर्याय डॉक्टर राजेंद्र प्रसाद, दुसरा पर्याय पंडित नेहरू, तिसरा पर्याय डॉक्टर राजेंद्र सिंह आणि चौथा जो पर्याय, शेवटचा पर्याय जो आहे वल्लभभाई पटेल. मग यापैकी कोणाला जलपुरुष म्हणतात? तर पहिला पर्याय चुकीचा आहे, दुसरा पर्याय चुकीचा आहे, तिसरा पर्याय चुकीचा आहे. माफ करा, याला मी तिसरा म्हणून वाचलंय, पण हा चौथा पर्याय तो चुकीचा आहे. पहिला, दुसरा आणि चौथा पर्याय चुकीचा आहे. तिसरा पर्याय बरोबर आहे मित्रांनो, डॉक्टर राजेंद्र सिंह यांना जलपुरुष म्हणून ओळखलं जातं. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया काय आहे तो. हा मित्रांनो, प्रश्न क्रमांक आठवाचा, दीनमित्रकार म्हणून कोणास ओळखतात? पहिला पर्याय मुकुंदराज पाटील, दुसरा पर्याय दिनकरराव जवळकर, तिसरा पर्याय विठ्ठल रामजी शिंदे, चौथा पर्याय भास्करराव जाधव. मग यापैकी कुणाला दीन मित्रकार म्हणून ओळखतात? तर बघा, दिनकरराव जवळकर चूक, विठ्ठलरामजी शिंदे नाही, भास्करराव जाधव नाही. तर बघा आता उरला पहिला पर्याय मुकुंदराज पाटील, तर यांना दीनमित्रकार म्हणून ओळखतात. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया, क्वेश्चन क्रमांक नाईन काय आहे? प्रश्न क्रमांक नऊ बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक नऊ बघा, सगळ्यांनी वाचा काळजीपूर्वक. बाबूजी हे टोपण नाव कोणत्या नेत्याशी जोडल्या गेले आहे? बघा, बाबूजी हे टोपण नाव खालीलपैकी कोणत्या नेत्याशी जोडल्या गेले आहे? पहिला पर्याय महात्मा गांधी, दुसरा पर्याय पंडित नेहरू, तिसरा पर्याय सुभाषचंद्र बोस आणि चौथा पर्याय आहे जगजीवन राम. मग बघा, बाबूजी खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, महात्मा गांधी नाही, यांना बापूजी म्हणतात. पंडित नेहरू नाही, सुभाषचंद्र बोस बघूया, जगजीवन राम नाही. बघा, पहिला, दुसरा आणि चौथा पर्याय चुकीचा आहे. तर सुभाषचंद्र बोस हा जो पर्याय, पर्याय क्रमांक तीन अतिशय अचूक उत्तर आहे. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. क्वेश्चन नंबर दहा बघू. मित्रांनो, हा दहावा क्वेश्चन बघा, कोकणचे गांधी म्हणून कोणास ओळखतात? बघा, आपण सरहद गांधी पाहिले याच्या आधी, आता कोकणचे गांधी म्हणून कोणास ओळखतात? बाबा आमटे, दुसरा पर्याय बाळ गंगाधर टिळक, तिसरा पर्याय आप्पासाहेब पटवर्धन, चौथा पर्याय मधु दंडवते. यापैकी कुणाला कोकणचे गांधी म्हणतात? तर बघा, बाबा आमटेंना नाही, बाळ गंगाधर टिळकांना नाही, मधु दंडवते यांना देखील नाही. म्हणजे पर्याय क्रमांक जो तीन आहे ते अचूक उत्तर आहे. कोकणचे गांधी म्हणून आप्पासाहेब पटवर्धन यांना ओळखतात. चला यानंतरचा यानंतरचा आणि अखेरचा क्वेश्चन आपण बघूया. काय क्वेश्चन बघा, क्वेश्चन क्रमांक अकरा.
मित्रांनो, प्रश्न क्रमांक अकरा सगळ्यांनी वाचा. भारताचे पितामह म्हणून कोणास ओळखतात? न्यायाधीश महादेव गोविंद रानडे, पर्याय क्रमांक दोन फिरोजशाह मेहता, पर्याय क्रमांक तीन बघू शकता सगळ्यांनी रवींद्रनाथ टागोर आणि शेवटचा पर्याय दादाभाई नौरोजी. मग खालीपैकी कुणाला भारताचे पितामह म्हणतात? तर रानडे नाहीत, फिरोजशाह मेहता नाहीत, रवींद्रनाथ टागोर देखील नाही, तर शेवटचा पर्याय करेक्ट आहे दादाभाई नौरोजी. तर अशा प्रकारे आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये व्यक्ती आणि त्यांची टोपण नावे आपण पाहिली. यावर आधारित क्वेश्चन्स तुमच्या परीक्षांना वारंवार विचारलेले आहेत मित्रांनो. आता जाता जाता जो आधुनिक भारताशी नसलेला, निगडीत नसलेला एक प्रश्न मी तुम्हाला घेतो. बघा, आद्य कीर्तनकार आद्य कीर्तनकार म्हणून कोणाला ओळखतात? बघा, हा एक प्रश्न विचारला गेला तुम्हाला की खालीपैकी कोणाला आद्य कीर्तनकार म्हणतात आणि बरेच पर्याय दिले आहेत, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, बरोबर आहे. तर संत नामदेव हा जो पर्याय आहे तो करेक्ट आहे, पण आधुनिक इतिहासाशी रिलेटेड हा प्रश्न असल्यामुळं मी फक्त तुम्हाला हा प्रश्न सांगत आहे की आद्य कीर्तनकार म्हणून कोणाला ओळखतात? तर नामदेव महाराजांना ओळखतात. तर अशा प्रकारे आजची तासिका इथं संपली. थांबतो मी इथं. धन्यवाद. Thank you.